परम प्राप्य दुस्तरम तरते चिरात तस्मादपि प्रयत्नेन सत्संग सततम कुरु. 750 वर्षापूर्वी या महाराष्ट्र भूमीत अशी एक संस्कृती, अशी एक परंपरा, अशी एक चळवळ उदयाला आली जिनं या महाराष्ट्राची संपूर्ण दशा आणि दिशाच बदलवून टाकली. ज्या काळात वेदांना, वेदातील रुचींना फक्त मानवी मनाच्या ओठांचा स्पर्श होत होता, पण माणसाला माणसाचा स्पर्श मात्र विटाळ वाटत होता, अशा वेळी या चळवळीनं सक्रिय सहभाग घेऊन असमानतेनं सत्व आणि तत्वहीन झालेल्या या समाजामध्ये पुन्हा एकदा समानतेच्या नवतत्वांची रुजवणूक करण्यासाठी या समाजाला असा एक परिपाठ, अशा एका नैमित्तिक कार्याची देण दिली जी या समाजामध्ये एका नवीन उदयाला आली. अशा एका नैमित्तिक कार्याची देण दिली, ते कार्य आणि ती देण म्हणजे माझ्या संत विचारांची वारी. अहो, या समाजरूपी पुष्पातून जातीभेद नावाच्या किडीला बरखास्त करण्याचं कार्य जर कशानं केलं असेल तर ते माझ्या संत विचाराच्या वारीनं. आणि म्हणून आज याच विचारावर बोलण्यासाठी या ठिकाणी उभी रामकृष्ण हरी विषय मांडते, जातीभेद या आजारावर संत विचाराचे प्रिस्क्रिप्शन. आज विज्ञान सांगते आम्ही चंद्रावर गेलो, समाज सांगतो आम्ही मंगळावर गेलो. इतकंच काय, आदित्य L1 तर आता सूर्याकडे झेप घेऊन यशस्वीरित्या कार्यही पूर्ण करता आला. विज्ञानानं आज फार मोठी गगनभरारी जरी घेतली असली तरी मात्र आजही 21व्या शतकात देखील या समाजातून जी जात नाही ती जात आज या महाराष्ट्रामध्ये, या संत भूमीमध्ये संत जाती जातींमध्ये वाटून घेतले. कधीतरी समाजाकडे डोकावून पहा, कधीतरी या समाजामध्ये पहा, तेव्हा कळेल. इथं माळ्यांच्या वस्तीवरती सावता महाराज पुण्यतिथी साजरी होते, चांभारांच्या गल्लीमध्ये आम्हाला रोहिदास चांभार दिसतात, इकडे नरहरी सोनारांच्या गल्लीत दिसतात, तर गोरा कुंभार कुंभारांच्या गल्लीत दिसतात. हे सगळ्या समाजात, हे सगळे संतांच्या जयंत्या पुण्यतिथ्या जरी साजऱ्या होत असल्या तरी एका समाजाने आपल्या संतांचे जयंती पुण्यतिथी करायची म्हटल्यानंतर कार्यक्रमाची रूपरेषा आखली तर दुसरा समाज सहसा त्या कार्यक्रमाला जातही नाही. हा आमचा महाराष्ट्र. इथं उभं राहिल्यानंतर असा विचार पडतो, ज्या महाराष्ट्र भूमीत संत जन्माला आले, ज्या महाराष्ट्र भूमीत संतांनी आपल्या विचारांनी प्रेरणा दिली, त्याच महाराष्ट्र भूमीमध्ये आम्ही जर संत जाती जातींमध्ये भेदत असू तर पुन्हा एक खंत वाटते. असं म्हणताना ते म्हणायचे हरी अनंत हरिकथा अनंत, पण आम्हाला म्हणण्याची वेळ येते जाती अनंत जाती भेद अनंत. जिथं या संतांनी वारी नावाची परंपरा आम्हाला देताना मनुष्य धर्म आणि मानवता नावाची एकमेव जात हा आदर्श आमच्या समोर घालून दिला, त्याच भूमीत आम्ही जन्माला येऊन त्याच संतांना जर जाती जातींमध्ये भेदत असो तर खंत वाटण्यासारखी गोष्ट आहे. आजही ग्रंथाच्या पानापानात, वारकऱ्याच्या मनामनात आणि महाराष्ट्राच्या कणाकणात संत शिल्लक आहे, संत विचार शिल्लक आहे असं आम्ही ओरडून जगाला सांगतो.
पण आमचं काय? एकीकडे आम्ही महाराष्ट्र म्हणताना फक्त महाराष्ट्र नाही तर संतांचा महाराष्ट्र असा उल्लेख करतो आणि त्याच संतांच्या विचारानं, त्याच संतांच्या पदस्पर्शानं पवित्र आणि पुनीत झालेल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये रोज कोणीतरी नवीन समाज आरक्षणाच्या आंदोलनाला बसतो. बरं, बसताना असा तसाही बसत नाही. समोर एखाद्या आपल्या जातीत आपल्याच समाजामध्ये होऊन गेलेल्या एखाद्या महापुरुषाची प्रतिमा ठेवतात, एखाद्या संतांची प्रतिमा ठेवतात आणि त्या प्रतिमेला हार चढवतात आणि त्या संतांच्या नावानं घोषणा देत जर आम्ही आंदोलन करत असू तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे महाराज, जिथं संत या कुठल्याही गोष्टींपासून निरपेक्षित होते अशा निरपेक्षित असलेल्या संतांना जातीभेद नावाच्या राजकारणाच्या जात्यात भरडलं तर जात नाही ना. आणि मग बसलेल्या प्रत्येकाने विचार करावा, 21व्या शतकात आम्ही प्रगतीपथावर उभे आहोत की खरंच आजही अज्ञानाला कवटाळून अधोगतीच्याच मार्गाने मार्गस्थ होत आहोत. कारण संत कधीच कुठल्याच धर्मात, कुठल्याच ग्रंथामध्ये आपल्या चरित्रामध्ये असं दाखवून देत नाही की जातीभेद आणि जातीवाद हा गरजेचा आहे. याचं उत्तम उदाहरण जर सांगायचं झालं तर नाथ महाराज स्नानाकरता गेले. एक लहान लेकरू महाराजा जातीचं त्याला उचलून घेतलं आणि त्याच्या घरापर्यंत नेऊन सोडलं. तेव्हा महाराजांनी विचार केला नाही, मी एका उच्च कोटीच्या ब्राह्मण कुळात जन्माला आलो, मी 3 वेळची संध्या करणारा ब्राह्मण आहे, नित्य नियम करणारा, पूजा पाठ करणारा ब्राह्मण आहे, जर या खालच्या जातीच्या मुलाला मी स्पर्श जरी केला तरी मला विटाळ वाटेल, असा विचार त्यांनी केला नाही. यातून कळतं आमचा महाराष्ट्र काय आहे. म्हणून महाराज स्वतः म्हणतात, न पाही याती कुळाचा विचार. इतकंच काय, विश्वमाऊली ज्ञानोबाराय म्हणतात, याती कुळ माझे गेले हरपणू. आणि याच्याही पुढे जाऊन संत श्रेष्ठ नामदेवराय सांगतात, नाही देहस्फूर्ती जाती कुळभेद अखंड आनंद ऐक्यतेचा. आणि हेच आहे जातीभेद नावाचा जो आजार या समाजाला झाला, हेच या आजारावरचं संत विचाराचं प्रिस्क्रिप्शन आहे. फक्त डॉक्टरांनी दिलेली चिठ्ठी का गरजेची नाही, त्यातून ते औषध घेऊन आम्ही ते ग्रहण करणंही गरजेचं असतं. अगदी त्याप्रमाणे आम्हाला फक्त संत विचार लोकांमध्ये सांगणं गरजेचं नाही, तर त्यांचं अनुकरण करणंही तितकंच गरजेचं आहे. आयोजकांनी बोलायला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण.